कुडाळ नाडाबेट या यात्रेदरम्यान या बॉर्डरपर्यंत आलो आहे. पुन्हा देशात अशा Border होऊ नयेत याची काळजी घेऊया. आपले विचार वेगळे असतील, कृती वेगळ्या असतील, पण ध्येय एकच असलं पाहिजे, ते म्हणजे राष्ट्र सुरक्षा, देशाची सुरक्षा, देशाची एकता टिकवण्यासाठी आपण काम करूया. हिंदू असू देत, मुस्लिम असू देत, प्रत्येकाला ह्याचे पडसाद भोगावे लागले. पाकिस्तान वेगळा झाला, भारत वेगळा झाला, एकाच देशात विभाजन झालं आणि ही Border लाईन पडली. माझा असा प्रयत्न राहील, देशासाठी, राष्ट्रहितासाठी काम करत असताना अशा बॉर्डर्स मनामनात पुन्हा कोणाच्या निर्माण होऊ नयेत. हे आता देश आपले वेगवेगळे झाले आहेत, पण इथे एक सांगावं असं वाटतं की ह्या पुस्तकात आमच्या राणे कुटुंबियांच्या इथे ह्याच पाकिस्तानात, म्हणजे पूर्वीचा आपला जो भारत हिंदुस्थान होता, इथेच क्वेट्टा, चमन, कराची ह्या भागात फॅक्टऱ्या होत्या राणे कुटुंबियांच्या, मोठमोठ्या बऱ्याच जमिनी होत्या. ह्या सगळ्या इतिहासाची पानं इथे मी घेऊन आलो आहे.